नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत लालबहादूर शास्त्री यांचा जीवन प्रवास. जय जवान जय किसान. भारतीय जनतेला संबोधित करणारे लालबहादूर शास्त्री. लालबहादूर शास्त्री यांचा जन्म दोन ऑक्टोबर एकोणीसशे चार रोजी उत्तर प्रदेशातील वाराणसी जिल्ह्यातील मुघलसराय येथे झाला. त्यांचे वडील शारदाप्रसाद श्रीवास्तव हे प्राथमिक शाळेत शिक्षक होते, तसेच नंतर महसूल खात्यात लिपिक होते. त्यांच्या आईचे नाव रामदुलारी देवी असे होते. वडिलांच्या पश्चात त्यांच्या आईने त्यांचा सांभाळ केला. शास्त्रीजी लहानपणापासून अत्यंत कष्टाळू व प्रामाणिक होते. वाराणसीतील ईस्ट सेंट्रल रेल्वे इंटर कॉलेजमध्ये त्यांनी शिक्षण घेतले. पुढे काशी विद्यापीठातून त्यांनी तात्विक आणि राजकीय शास्त्र या विषयात पदवी देखील मिळवली. स्वातंत्र्य चळवळीत त्यांचे योगदान पाहूयात. एकोणीसशे वीसमध्ये गांधीजींनी सुरू केलेल्या असहकार चळ आंदोलनात ते सहभागी झाले. एकोणीसशे तीसमध्ये दांडी मार्च दरम्यान त्यांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला आणि तुरुंगवास देखील भोगला. त्यांना शास्त्री ही पदवी त्यांच्या प्रखर अभ्यासामुळे मिळाली. स्वातंत्र्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेशचे संसदीय सचिव म्हणून काम पाहिले. पुढे रेल्वे व वाहतूक मंत्री झाले. रेल्वे अपघात झाल्यावर त्यांनी तात्काळ नैतिक जबाबदारी मान्य करून राजीनामा देखील दिला. भारत छोडो आंदोलन एकोणीसशे बेचाळीसमध्ये त्यांनी सक्रिय सहभाग घेतला. अनेकदा कारावास भोगूनही ते खचले नाहीत. एकोणीसशे चौसष्टमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या निधनानंतर लालबहादूर शास्त्री हे भारताचे दुसरे पंतप्रधान झाले. जय जवान जय किसान. एकोणीसशे पासष्टमध्ये भारत पाक युद्धाच्या काळात त्यांनी देखील दिलेले हे घोषवाक्य आजही भारताच्या प्रेरणेचे प्रतीक आहे. त्यामध्ये त्यांनी सैनिकांचे शौर्य व शेतकऱ्यांचे महत्त्व अधोरेखित केले आहे. श्वेतक्रांती. दूध उत्पादन वाढवण्यासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास बोर्ड आणि अमूल सारख्या उपक्रमांना त्यांनी प्रोत्साहन दिले. हरित क्रांतीला देखील चालना दिली. अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी सुधारित शेती व बियाणांना प्रोत्साहन दिले. एकोणीसशे पासष्टच्या भारत पाक युद्धात त्यांनी कठोर व निर्णायक असे नेतृत्व देखील दाखवले. युद्धानंतर ताशकंद करारावर त्यांनी स्वाक्षरी केली. ताशकंद करारावर स्वाक्षरी केल्यानंतर अकरा जानेवारी एकोणीसशे सहासष्ट रोजी गांधीजींचे अकस्मात निधन झाले. त्यांचा मृत्यू अजूनही रहस्यमय मानला जातो. मरणोत्तर त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देखील मिळाला. लालबहादूर शास्त्री हे साधेपणाचे, प्रामाणिकपणाचे आणि नैतिकतेचे मूर्तिमंत उदाहरण होते. त्यांचे घोषवाक्य जय जवान जय किसान आजही भारतीयांना प्रेरणा देत आहे. म्हणून जय जवान जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.